श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 23 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला कोणता संदेश घेऊन येत आहे? आज मिळणारी संधी तुम्ही ओळखू शकाल का? आज कोणता निर्णय तुमच्या जीवनात नवी दिशा घेऊन येईल? ग्रहांची स्थिती तुमची नाती, भावना, काम आणि आरोग्य यावर कोणते परिणाम करेल? 12 राशींना आजचा दिवस किती खास ठरेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, मेहनतीला पर्याय नाही. मित्रांशी मनमोकळ्या गप्पा होतील. आत्मविश्वास वाढीस लागेल. गुरुकृपेमुळे उन्नती साधता येईल. मोठे व्यवहार आज टाळता आले तर पहा. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. कचेरीची कामे अडकून राहतील. स्मरणशक्तीला ताण द्यावा लागेल. अधिकारी वर्ग तुमच्यावर खुश राहील. आवडत्या गोष्टी करण्यावर भर द्या. वृषभ, ठरवलेल्या गोष्टी पार पाडाव्यात. नोकरदारांना दिवस चांगला जाईल. वेळच्या वेळी निर्णय घ्यावेत. खर्चिक कामे निघतील. टीकेला सामोरे जावे लागू शकते. कलेला पोषक वातावरण मिळू शकते. नवीन मित्र जोडले जातील. वादाचे प्रसंग टाळावेत. प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्याल. वैचारिक एकसूत्रता ठेवावी. जोडीदाराशी ताळमेळ साधावा लागेल. आवडत्या कामात गुंग व्हाल. मिथुन, कौटुंबिक बाबी शांततेच्या मार्गाने घ्याव्यात. क्षुल्लक गोष्टी नजरेआड कराव्यात. कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यावे हे ठरवावे लागेल. भावंडांना मदत कराल. कामाच्या ठिकाणी तुमचा वचक राहील. जोखीम घेऊन कामे स्वीकारावी लागतील. तरुणांनी भावनेच्या भरात निर्णय घेऊ नयेत. स्वतःच्या मनाप्रमाणे वागाल. अतिउत्साह दाखवायला जाऊ नका. कर्क, मदतीचा हात आनंदाने पुढे कराल. नवीन बदल स्वीकारावे लागतील. हाताखालील लोक विश्वासू भेटतील. कामे विचारपूर्वक करावीत. बोलताना शब्दांचे महत्त्व लक्षात घ्या. कोणत्याही प्रकारचा आततायीपणा बरा नव्हे. नवीन गोष्टी जाणून घ्याल. डोके शांत ठेवून कामात लक्ष घालावे. गृहोपयोगी वस्तूंची खरेदी कराल. योग्य संधीचा लाभ घ्यावा. सिंह, कामाचा पुरेपूर आनंद मिळवाल. व्यावहारिक बुद्धिमत्ता दर्शवाल. जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. चुकीच्या गोष्टींची चर्चा करणे टाळावे. जुळून आलेली घडी विस्कटू देऊ नका. अधिकारी वर्गाशी ताळमेळ साधावा. चुकीच्या संगतीपासून दूर राहावे.
स्वतःवर ठाम विश्वास ठेवावा. आपले मत ठामपणे मांडाल. सामुदायिक गोष्टींचे भान ठेवा. योग्य परीक्षणावर भर द्या. कन्या, कामातील महत्त्वाच्या बाबी जाणून घ्या. बोलताना संयम व समजूतदारपणा ठेवावा लागेल. आळस झटकून कामाला लागावे. अनाठायी खर्च टाळावा लागेल. जबाबदारी झटकून चालणार नाही. जोडीदाराच्या प्रेमळ सौख्यात रमून जाल. भावंडांची मदत घेता येईल. सारासार विचार करून निर्णय घ्यावेत. वैचारिक स्पष्टता ठेवा. कौटुंबिक वातावरण सुखकर राहील. तूळ, फार हटवादीपणा करून चालणार नाही. स्मरणशक्तीला ताण द्यावा लागेल. आपले मत उत्तमरित्या मांडाल. आवडत्या गोष्टी करण्यावर भर द्यावा. अधिकारी वर्ग तुमच्यावर खुश होतील. ठरवलेल्या गोष्टी पार पाडाव्यात. वेळच्या वेळी निर्णय घ्यावेत. नोकरदारांना चांगला लाभ मिळेल. टीकेला सामोरे जावे लागू शकते. कलेला पोषक वातावरण लाभेल. कौटुंबिक खर्च कमी होईल. वृश्चिक, प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्याल. नवीन मित्र जोडले जातील. मनाच्या दोलायमान अवस्थेतून बाहेर पडा. जोखीम घेऊन कामे स्वीकारावी लागतील. नामस्मरण केल्याने चित्त शांत होईल. परिश्रमानंतर इच्छित फळ मिळेल. कौटुंबिक वातावरणात रमाल. नवीन योजनांची अंमलबजावणी करावी. कामाचा फार गवगवा करू नका. नोकरीत सांभाळून निर्णय घ्या. धनु, घरातील जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. काही गोष्टींची तडजोड करावी लागेल. फायदेशीर गोष्टींकडे अधिक लक्ष द्यावे. चार चौघात तुमच्या शब्दाला मान मिळेल. दिवस आपल्या मर्जीप्रमाणे घालवाल. जोडीदाराशी मनमोकळ्या गप्पा गोष्टी कराल. एकमेकातील वैचारिक दुरावा मिटेल. कानाच्या विकारांची काळजी घ्या. नवीन योजनांवर विचार करावा. मकर, मनातील नकारात्मक विचार काढून टाका. खाण्यापिण्याची पथ्य पाळावीत. नातेवाईकांचा गैरसमज दूर करावा लागेल. घरातील जबाबदारी उचलाल. जोडीदाराच्या मताचा आदर करावा. आपल्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. वाहन वेगावर मर्यादा घालावी. मोठ्या लोकांच्या ओळखीचा फायदा होईल. कौटुंबिक पाठिंबा मिळेल. कुंभ, सकारात्मक ऊर्जेने कामे करावीत. आजचा दिवस शुभ आहे. कलेची आवड जोपासाल. इतरांचे कौतुक कराल. मानसिक गोंधळाला आवर घालावी. आक्रमक बोलणे टाळावे. अडचणीतून मार्ग काढता येईल. मानसिक ताणतणाव जाणवेल. समोरील गोष्टीचा आनंद घ्याल. संयमाची गरज भासेल. नसते साहस करायला जाऊ नका. दूरवरच्या लोकांशी संपर्क होईल. मीन, आपणच आपल्या रागाला कारणीभूत होऊ शकता. जुना आजार बरा होईल. सामुदायिक वादापासून दूर राहावे. निसर्ग सौंदर्याची अनुभूती घ्याल. चेष्टा मस्करीत शब्द जपून वापरावेत. कामातील बदल व्यवस्थित लक्षात घ्या. मित्रांकडून लाभाची शक्यता. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्या. संभाषण कौशल्याची आवड पूर्ण होईल. कामात सहकाऱ्यांची उत्तम साथ मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.